चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
डॉ. विजय मगदूम यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्याचं आयोजन. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे. जे. मगदूम ट्रस्टकडून ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांचा वाढदिवस 22 एप्रिल रोजी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील अरमुठे यांनी दिली. प्रतिवर्षाप्रमाणे मोफत आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, वृद्धाश्रमांना फळं व धान्य वाटप इत्यादी अनेक उपक्रमांनी डॉक्टर विजय मगदूम यांचा वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. 1972 साली कैलासवासी डॉक्टर जे. जे. मगदूम व त्यांच्या पत्नी कैलासवासी प्रभावती मगदूम यांनी डॉक्टर जे. जे. मगदूम यांच्या नावे एक शैक्षणिक संकुल उभं केलं. 2012 नंतर त्यांच्या पश्चात हे ट्रस्ट चांगलं व गुणवत्तापूर्ण चालण्यासाठी डॉक्टर विजय मगदूम व त्यांच्या पत्नी डॉक्टर सोनाली मगदूम अहोरात्र कष्ट घेतात. ट्रस्ट अंतर्गत सर्व संस्था नॅक मानांकित करणं, ISO certified करणं व अभियांत्रिकी महाविद्यालयासोबतच सर्व संस्थांना स्वायत्त दर्जा मिळवून देण्याचा त्यांचा मानस आहे. त्यांच्या या कार्यास त्यांच्या जन्मदिनी विविध उपक्रमांनी हा दिवस साजरा करण्याचा ट्रस्ट अंतर्गत महाविद्यालयीन प्राचार्यांनी ठरवला आहे. प्राचार्य जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, प्राचार्य nursing college, homeopathic medical college, Ayurvedic medical college, B pharmacy व डी फार्मसी कॉलेज, पिंटू उर्फ अनिल मगदूम D pharmacy college, Jayprabha English medium school, जे. जे. मगदूम ज्युनियर कॉलेज यासह ट्रस्ट अंतर्गत सर्व संस्थांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.